नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला अवघ्या 5 तासात ठोकल्या बेड्या, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. 19 मे रोजी सायंकाळच्या दरम्यान विजय एकनाथ मुगुलखोडे हे पाण्याचा हॉल चालू करून पाणी भरत असताना ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाल गुजरे राहणार माळभाग याने पाण्याचा हॉल बंद केला. यावेळी दोघांमध्ये वादावादी झाली. ऋषिकेश गुजरे याने विजय मुगुलखोडे यांना तुला बघून घेतो अशी धमकी दिली असता विजय मुगुलखोडे व कुलदीप कांबळे यांनी जाब विचारला असता ऋषिकेश उर्फ बाळ्या गुजरे याने धारदार हत्याराने विजय मुगुलखोडे व कुलदीप कांबळे यांच्यावर वार केले. या घटनेत कुलदीप कांबळे हे गंभीर जखमी झाले, तर विजय मुगुलखोडे यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने घटनास्थळी भेट दिली असता ऋषिकेश उर्फ बाळ्या गुजरे हा फरार झाल्याची माहिती मिळाली. फरार ऋषिकेश उर्फ बाळ्या गुजरे याचा शोध घेऊन पथकाने अवघ्या 5 तासात शेडशाळ येथून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास शिरोळ पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संतोष गळवे, राजू शिंदे, पोलीस अंमलदार प्रकाश पाटील आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.